एकच विचार करायचे की आपले भक्तिजन कसे झाले, आपल्या भक्तिजनांना देव भेटण्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं. तसं आपलं जर केलं तर आपल्यालाही देव भेटल, आपण जर नाही केलं तर आपल्याला देव भेटणार नाही. अशा प्रकारे ही नागदेवाचार्याची भानखेडीचीलीळा सतत चिंतन करायचं. त्याच्यावर एक स्तवन आहे, योगायोगाने आलं तर तुम्हाला मी व्हॉट्सअपवर पाठवून देईन. ते जर तुम्ही स्तवन जर म्हणलं ना तरी बघा तुम्हाला वेदना सुरू होतात की खरंच हा जीव म्हणजे ह्या जीवानी परमेश्वरासाठी काय करायला पाहिजे आणि परमेश्वर त्याच्यासाठी काय करायला बसलाय हे तुम्हाला त्या स्तवनमधून सगळं माहिती मिळेल. पण ज्यावेळी तुम्ही ते स्तवन म्हणताल किंवा ऐकताल तरच तुम्हाला समजेल, नाही तर तसं समजा नाही. तर हा आपला पूर्व इतिहास नागदेवाचार्यांचा नाही, बाईसाहेब, माईभट्ट, नागदेवाचार्य आहे, आबाईसाहेब, उमाईसाहेब, भरपूर भक्तिजन होऊन गेले देवाच्या टायमात. सगळ्यांचा इतिहास खूप वेगळा वेगळा आहे आणि ऐकण्यासारखा इतिहास आहे. तो जर तुम्ही इतिहास जर ऐकला ना तर अक्षरशः तुम्हाला तहान भूक सुद्धा लागणार नाही, झोप सुद्धा लागणार नाही. इतक्या माणसाला वेदना होतात की असं वाटतं की आपण त्यांच्या सन्निधानातच वावरतो काय. एखादा आपण चित्रपट बघितला तर आपल्याला कसं वाटतं पुढं काय असेल, पुढं काय असेल, पुढं काय असेल. तसं हे चरित्र जर ऐकलं आणि चरित्र जर वाचलं आणि त्याचं जर मनन जर केलं, चिंतन केलं तर तुम्हाला तहान भूक सुद्धा विसरून जाईल. इतकं सुंदर लीळा चरित्र आहेत. तर हे ज्या वेळेला आपण मेहनतीने, आवडीने, प्रेमाने जर त्याचा अभ्यास केला तरच समजल, नाही तर काही समजणार. शेवटी पालत्या घागरीवर पाणी, नळाखाली जर पालती घागर ठेवली तर ती कधीच भरत नाही. तसं तुम्ही जर परमेश्वर भक्तीकडे जर दुर्लक्ष केलं तर तुमचं उणीव कधी भरून येणार नाही. आणि त्या देवता तुम्हाला खड्ड्यात ढकलायला टपलेलाच आहेत, ते वाजत गाजत नरकाला न्यायला टपलेलाच आहेत. त्यांच्यातून सुटका व्हावी म्हणून आपल्याला परमेश्वराचा धावा करायचा आणि स्थान प्रसाद वासनी भिक्षू चतुर्विध साधनाची तीर्थयात्रेची आपण कसोटीने प्रयत्न करून दोन पैसे खर्च झाले चालेल, शारीरिक कष्ट पडले तरी चालेल, पण ह्या कष्टातून तुम्हाला पुढे सुखाचे दिवस भेटतील. आणि जर आता ह्या जन्मात जर नाही कष्ट केले तर तुम्हाला कुत्र्या मांजरेशिवाय दुसरे जन्म तुमच्या नशिबात नाही. हे प्रत्येक व्यक्तीला आहे. तो राजा असो, नाही तर प्रधान असो, नाही तर करोडपती असो, ना अब्जाधीश असो, पण प्रत्येकाला नरक योनीतून भटकावं लागणार आणि ती नरक योनी आपल्याला नको. म्हणून आपले हे परमेश्वराचं ज्ञान काढायचं आणि परमेश्वराच्या ज्ञानाप्रमाणे आचार करायचा तरच आपला उद्धार होईल. तर अशी नागद्वाराची या ठिकाणची भानखेडीचीलीळा आहे. तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगितली ना, ती ही लीळा इतकी सुंदर ऐकण्यासारखी आहे की अक्षरशः माणसाच्या डोळ्याला पाणी येते. इतकं कठीण ह्याच्यातून नागदेवाचार्यांनी दिवस काढले, भक्तिजनांनी काढले. अहो त्या काळाला असा होता, एक काळ असा होता की मुसलमानांच्या जर धाडी आल्या ना तर आपल्या स्त्रियांना आपली लज्जा राख.